Nagpur जिल्ह्याच्या कामठी शहरात वाढती लोकसंख्या आणि वाढती वाहनांची संख्या सध्या डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसात अपघाताची संख्या देखील वाढली आहे. यावर आळा घालण्यासाठी वाहतूक विभागानं ऑटो रिक्षा आणि ई रिक्षांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. Nagpur जिल्ह्यातल्या कामठी तालुक्यातील वाहतूक विभागानं कामठी शहरात सक्तीची भूमिका घेतली आहे. शनिवारी संध्याकाळी वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पतंगे आणि कर्मचाऱ्यांनी ई रिक्षा आणि ऑटो चालकांवर कारवाईचा बडगा उगारला. रिक्षा चालकांचा dress code, badge, insurance, licence, सवारी तसंच नियमानुसार चौकशी करण्यात आली. तर कागदपत्र पूर्ण नसलेल्या रिक्षा चालकांची चांगलीच कान उघडणी केली. जवळपास पन्नास ई रिक्षा आणि ऑटोंवर कारवाई करत पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. त्यामुळे वाहतूक विभागात ऑटो चालकांची मोठी गर्दी झाली होती.
त्यांना वाहतूक विभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे की ॲटो चालक असतील तर त्यांनी ड्रेस घातला पाहिजे, बॅच असला पाहिजे, इन्शुरन्स असला पाहिजे आणि रस्त्यावर चालताना येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाचा सुद्धा विचार केला पाहिजे. तुम्ही पॅसेंजर भरताना किंवा पॅसेंजर उतरताना अगोदरच कामठीमध्ये रोडची साईज कमी आहे, त्यामुळं आणि इथे हायवे असल्यामुळे इथे येणाऱ्या जाणाऱ्या मोठ्या मोठ्या वाहनांची संख्या जास्त आहे, त्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे आज बऱ्याच ॲटोवर जे काही ॲटो शिस्त शिस्तीत वागत नाहीत, रस्त्यात आडीदोडी लावतात, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.